नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आहोत बदलापूर पूर्व परिसरात असलेल्या पनवेल हायवेवर. सकाळपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पनवेल हायवे परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण माझ्या मागे बघू शकतात की मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी पावसाचं साचून राहिलेलं आहे. नागरी वस्ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि नागरी वस्ती असल्यामुळे अनेक नागरिक त्या ठिकाणाहून प्रवास करत असतात. नागरिकांना पाण्यातूनच या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. अनेक वाहनं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत. पनवेल हायवे परिसरात सध्या आपण आहोत. 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सध्या बदलापूरमध्ये पडत आहे आणि त्याचाच परिणाम सध्या पनवेल हायवेवर आपल्याला दिसतोय. अक्षरशः नदीचं स्वरूप या पनवेल हायवे रस्त्याला आलेलं आहे. अनेक नागरिक यामुळे या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून बेकायदेशीर परवानग्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये देण्यात येतात आणि त्याचाच परिणाम सध्या अशा प्रकारे बदलापूर शहरात पाहायला मिळतो आणि त्याचा परिणाम नागरिकांना भोगावा लागतो. चारचाकी वाहनं सध्या याच पाण्यातून प्रवास करत आहेत. आज दुपारच्या सुमारास जोरदार पाऊस बदलापूर शहरामध्ये पडला आणि त्याचाच परिणाम सध्या पनवेल हायवेवर आपल्याला दिसून येतोय. याबाबत सर्व अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.